नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण झटपट होणारा masale bhat कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा भात आपण कुकरमध्ये 2 शिट्ट्यांमध्ये शिजवणार आहोत. चवीला खूपच छान लागणारी ही रेसिपी आहे. त्यासाठी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की यामध्ये 3 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे कोणतेही तेल वापरलं तरी चालेल. यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे आणि मोहरी छान असे तडतडले की यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेणार आहोत. सर्वात आधी लसूण, आले आणि कोथिंबीरची पेस्ट आपण यामध्ये घालून घेऊयात आणि हा संपूर्ण मसाला तेलामध्ये एकसारखा भाजून घेऊयात. अगदी थोडा वेळातच हा मसाला छान भाजला जातो. आता यामध्ये कढीपत्त्याची पाने घालूया आणि पुन्हा एकदा हा मसाला थोडा वेळ भाजून घेऊया. आता यामध्ये आपल्याला कच्चा कांदा उभ्या आकारामध्ये चिरून घालून घ्यायचा आहे. इथे कांदा मी सुरुवातीला भाजलेला नाहीये. या कांद्याचा फ्लेवर शेवटपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने म्हणजेच जरा अर्धवट कच्चाच ठेवायचा आहे, त्यासाठी मी असं करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करणार आहोत. सर्वात आधी एक टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 बटाटे अशा आकारामध्ये कट करून यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे संपूर्ण आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाला आपल्याला या बटाट्यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. थोडा वेळ अशा पद्धतीने मसाल्यामध्ये बटाटा परतला तर बटाट्याची टेस्ट खाताना खूप छान लागते. आता मसाला आपला छान असा बटाट्यासोबत परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. सर्वात आधी एक छोटा चमचा आपल्याला हळद यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे आपण तिखट म्हणून कांदा लसूण मसाला यामध्ये घालणार आहोत. कांदा लसूण मसाल्यामुळेच हा भात चवीला खूप छान लागतो. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा हा मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात. अगदी आपल्याला तोपर्यंत हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे जोपर्यंत संपूर्ण कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी बटाट्याला लागली जात नाही तोपर्यंत. आता आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे, म्हणजे भाजला गेलेला आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ घालून घेऊयात. इथे हे तांदूळ अर्धा किलो या प्रमाणामध्ये आहे. संपूर्ण तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं होतं. आता या बटाट्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता तांदूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे तांदूळ छान असं या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तांदूळ मसाल्यांसोबत परतला तर याची टेस्टही खूप छान लागते. आता यामध्ये ज्या प्रमाणात आपण तांदूळ घातलं होतं त्याच्या 1.5 पट प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे अर्धा किलो तांदूळ 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी आपण ज्या प्रमाणामध्ये घालतो त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता हा संपूर्ण मसाला या पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात, म्हणजे संपूर्ण मसाल्याची चव भातामध्ये जाते. आता सब पूर्ण मसाला एकसारखा मिक्स झालेला आहे. आता याला झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. कसलाही भात असला तर तो 2 शिट्ट्यामध्ये छान असा शिजला जातो. अगदी झटपट होणारा हा मसाले भात आहे. आता आपण 2 शिट्ट्या करून झालेल्या आहेत. कुकर थंडही झालेला आहे. आता आपण पाहूया उघडून. तुम्ही बघा, दिसताना जेवढा हा मसाले भात सुरेख दिसत आहे तेवढाच खाताना हा खूपच छान लागणार अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.